सांग ना देवी माझ्या भावाला, लाडक्या भावाला, पंधराशे नाही आलं ग मला. सांग ना देवी माझ्या भावाला, लाडक्या भावाला, पंधराशे नाही आलं ग मला. फॉर्म भरला साऱ्या आधी, अजून हाय तो पेंडिंग मधी. मी फॉर्म भरला साऱ्या आधी, अजून हाय तो पेंडिंग मधी. तीन हजार आलं थोरल्या जावला ग माझ्या जावाला, पण पंधराशे नाही आलं ग मला. सांग ना देवी माझ्या भावाला, लाडक्या भावाला, पंधराशे नाही आलं ग मला. सांग ना देवी माझ्या भावाला, लाडक्या भावाला, पंधराशे नाही आलं ग मला. सांग ना देवी माझ्या भावाला, लाडक्या भावाला, पंधराशे नाही आलं ग मला.